डॉक्टर आपल्याला अगदी छान मूलमंत्र देतात, तो आपण ऐकून घेऊया.
आणि चौथा सर्वात महत्वाचा, स्वतःचे डॉक्टर स्वतः होऊ नका. आपण आज बहुतांश लोक सोशल मीडिया, व्हॉट्सअपवरती ऐकतो आणि ते ऐकून मग आपण बऱ्याचशा गोष्टी स्वतःवरती एक्सपेरिमेंट करतो. ते एक्सपेरिमेंट किंवा प्रयोगात्मक गोष्टी खरंच त्रासदायक ठरतात. सो वेळेत तज्ञाचा सल्ला घ्या, ज्याच्यामध्ये अनेक वेळेला आपला एक सल्ला जो आहे तो तज्ञाकडनं न येता आजूबाजूंकडनं मिळतो, ज्याच्यामध्ये पावडरींचा वापर किंवा कुठल्या पद्धतींचा मलमांचा वापर असा गुडघ्यांच्या त्रासासाठी असतो, ज्याच्यामध्ये फायदा न होता किमती वेळ किंवा जो आपला सुरुवातीचा काळ असतो ज्याच्यामध्ये ही शस्त्रक्रिया ढकलू शकता येते किंवा टळू शकते, तो निघून जातो.
हम्म, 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 हम्म.
आणि मग नेमकं अशा स्टेजला तुम्ही तज्ञाकडे पोहोचता जेव्हा शस्त्रक्रिया आवश्यक होऊन जाते. सो तो महत्वाचा सल्ला की वेळेत तज्ञाचा घ्या आणि बाकीच्या ह्या तीन चार गोष्टींवरती लक्ष ठेवलं तर I am think म्हणजे I am sure की आपले हे सांधेरोपण निश्चितच उतार वयापेक्षाही पुढे म्हणजे टाळ हा टाळता येतील आपल्याला.
चालू असतं. <laughs> सो डॉक्टरांनी जे सांगितलंय ते नक्कीच फॉलो करा आणि त्याचबरोबर जर का तुम्हाला असं काहीही वाटलं तर प्लीज स्वतःचे डॉक्टर होऊ नका. नाईन पर्ल्स हॉस्पिटल सज्ज आहे, Dr Yogesh Chaudhari सर इकडे आहेत तुम्हाला मदत करायला.